आज मी तुमच्यासाठी thatte idli ही साऊथ इंडियन इडली कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ही मोठ्या आकाराची असते आणि त्यावर तूप लावून पोडी मसाला लावून कशी ही इडली बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. याआधी मी पोडी मसाला कसा बनवायचा हे मी व्हिडिओमार्फत दाखवलेलं आहे, तुम्ही ही व्हिडिओ नक्की पहा. तर ही मोठ्या आकाराची thatte idli कशी बनवायची आणि तीसुद्धा मऊसूत अशी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. मी इडली राईस घेतले. हा इडली राईस बाजारात नक्कीच तुम्हाला सहजपणे भेटेल. तर हा इडली राईस मी 2 वाटी घेतलेला आहे. एकाच वाटीचं माप घ्या म्हणजे तुम्हाला सर्व मेजरमेंट व्यवस्थित घेता येईल. आणि 2 वाट्या मी इडली राईस घेतल्यानंतर त्याच वाटीने मी पाव वाटी साबुदाणे घेतले. साबुदाणे घातल्यामुळे आपली इडली पांढरी शुभ्र होईल. आणि पोहे 1 वाटी घेतले, पोह्यामुळे आपली इडली मऊसूत होईल. बघा याप्रमाणे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी उडदाची डाळ घेत आहे. उडदाची डाळ आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आहे. बघा याप्रमाणे मी उडदाची डाळ पाऊण वाटी घेतली आहे. आणि ही डाळ आणि हे तांदूळ आपण स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि 4 तास भिजत ठेवायचं आहे. हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण 4 तास भिजत ठेवणार आहोत. याप्रमाणे आपलं धुवून झालेले आहेत तांदूळ आणि डाळ ही आपली धुवून झालेली आहे. ती आपण आता 3-4 तास बाजूला ठेवून देऊया. 3-4 तासांनी आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता 3-4 तासानंतर मी मिक्सर लावून घेत आहे. तर मिक्सरला लावताना आपल्याला पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आणि बारीक अशी वाटून घ्यायची, दळून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे मिक्सरला व्यवस्थित मी दळून घेतलं आहे. जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर पातळ पीठ होईल. याप्रमाणे वाटून घेतलेलं आहे. एकदा मिक्सरला लावताना तुम्ही 2-3 चमचे पाणी वापरू शकता. डाळीतलंच पाणी मी थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि मिक्सरला लावून घेत आहे. याप्रमाणे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं सगळी डाळ आणि तांदूळ मिक्सरला लावून घेतलं आहे. आता मी व्यवस्थित मिक्स करून हे 7-8 तास आंबवायला ठेवणार आहे. बघा याप्रमाणे आपण रात्रभर ठेवा किंवा 7-8 तास तरी आंबवून घेऊया. मी रात्रभर ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं पीठ व्यवस्थित आंबून निघालं आहे. बघा याप्रमाणे आपलं डबल पीठ होणार आहे. बघा याप्रमाणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्याला व्यवस्थित जाळी पडलेली आहे. याप्रमाणे आपलं इडलीचं पीठ तयार झालं पाहिजे.
थंडीच्या दिवसामध्ये 10-12 तास लागतात आणि गरमी असेल तर 7-8 तासात हे पीठ तयार होतात. याप्रमाणे आपलं पीठ तयार झालं पाहिजे. बघा, मऊसूत असं हलकं असं पीठ तयार झालं पाहिजे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. याप्रमाणे मी त्याच्यामध्ये 1.5 टीस्पून मीठ घालून घेतलं आहे आणि मीठ घालून त्या पिठाला आपण 1 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ह्याप्रमाणे व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटं तरी त्याला मिक्स करून घ्या, म्हणजे पीठ आपलं अजून हलकं होतं आणि इडली व्यवस्थित होते. याप्रमाणे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे पिठाला. आता आपण इडल्या करून घेणार आहोत. तर इडली करण्यासाठी आपल्याला इडलीचा स्टँडसुद्धा भेटतो, मोठ्या इडलीचा स्टँड भेटतो, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. सेम साईजचे मी प्लेट घेतले, त्याच्याखाली मी केळीचं पान घातलं आहे. याप्रमाणे आपल्याला इडल्या करून घ्यायच्या आहेत. थट्टे इडलीचा स्टँडही बाजारात भेटतो, तो नसेल तर तुम्ही याप्रमाणेही इडली उकळत ठेवू शकता. ह्याच्यामध्ये मी त्या ताटामध्ये मोठी इडली करायची आहे म्हणून 5-6 चमचे इडलीचं बॅटर घालून घेणार आहे. त्याच्याखाली मी केळ्याचं पान घातलेलं आहे. केळीचं पान नसेल तर तुम्ही तेल लावून हे बॅटर घालू शकता. ह्याप्रमाणे 4-5 चमचे आपण बॅटर त्या प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. आता उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला रिंग ठेवायची आहे आणि त्या रिंगवरती मी एक ताट ठेवलेलं आहे. त्या ताटावर एक इडलीचं भांडं ठेवलं आहे. एक इडलीची प्लेट ठेवल्यानंतर मी त्याच्यावर एक चमचा ठेवणार आहे. काट्याचा चमचा ठेवा किंवा तुम्ही साधा कुठलाही चमचा ठेवा, याप्रमाणे ठेवा आणि त्याच्यावर दुसरी प्लेट ठेवायची आपल्याला. आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 12 ते 15 मिनटं फास्ट गॅसवरती उकळून घेणार आहे. याप्रमाणे आपली इडली तयार झालेली आहे. मी 12 मिनिटांनी चेक करत आहे. बघा, याप्रमाणे आपली इडली तयार झालेली आहे. अशी मऊसूत पांढरी शुभ्र अशी मोठ्या आकाराची इडली आपली तयार झालेली आहे.
बघा, याप्रमाणे हलकी अशी इडली झालेली आहे. याप्रमाणे तुमचीही इडली मऊसूत होईल. मेजरमेंट फक्त लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे बनवा. आता त्यावरती मी 1 चमचा तूप लावून घेतलं आहे आणि पोडी मसाला त्यावर लावून घेतलेला आहे. या पोडी मसाल्याची रेसिपी मी याआधी दाखवली आहे, तुम्ही नक्की पहा. अशी आपली Thatte idli तयार झालेली आहे.
जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.